धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बस स्थानक हे महत्वाचे आहे. या ठिकाणून सर्व बस थांबा घेतात. मात्र काही बस वाहक मुजोरी करत पाचोड येथून काही विद्यार्थी व प्रवाशांना पाहून थांबा घेत नाही. मात्र आज सकाळी पाचोड बस स्थानकांमध्ये अजय डुकडे या प्रवाशाने पाचोड येथून आडूळवर प्रवासी घेण्यात विनंती केली, तर यावेळी एका महिला बस वाहकाने नकार दिला. यावेळी प्रवासामध्ये वह वाहकांमध्ये बाचाबाची झाली. मात्र बाचाबाची स्वरूपी थेट हाणामारीमध्ये बदलली. प्रवाशांनी शाळेतील मुलींना बसमध्ये घ्या अशी विनंती केली, मात्र बस वाहक महिलेने थेट त्या प्रवाशाच्या कानाखाली वाजवली. त्यानंतर दोघांचा वादविवाद सुरू झाला. सदरील प्रकरणात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गट दाखल झाले असून एकामेकाविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सांगा बरं, काय सांगा तुम्हाला आता? आजची दिनांक काय सांगा बरं मामा, आजची दिनांक काय?
बघू दे बरं व्हिडिओ शूटिंग काढायला.
हा काढतोय मी व्हिडिओ शूटिंग. चला पोलीस स्टेशन.
काय म्हणून काढतोस तू माझे व्हिडिओ शूटिंग काय म्हणून काढायला तू?
म्हणजे आडूला काऊन जात नाही गाडी?
मग मी तुला काय म्हणलं का?
तुम्ही म्हणे ते म्हणतो आडूला जात नाही गाडी.
हा मग तू व्हिडिओ शूटिंग काय म्हणून काढायला?
काय दिवस ह्या पोलीस स्टेशनला सगळ्यांची काढतोय मी.
पोलीस स्टेशनला गाडी घ्या, माझी व्हिडिओ शूटिंग काढायला हे.
हा घ्या घ्या पोलीस स्टेशनला घ्या.
माझी माझी व्हिडिओ शूटिंग काढतो हे.
आडूला जात नाही, थांब यांची घेतो. आडूला जात नाही गाडी, काऊन जात नाही? स्टॉप नाही का गाडीला? आजची दिनांक काय सांगा बरं मामा. म्हणजे प्रत्येक गाड्याला म्हणतो जात नाही जात नाही का लोक?
आंबाजोगाई वाल्यापाशीच का म्हणे तुम्ही अं, चोर करतो का?
अरे बाबा इथं मुली आहे शाळेचे, शाळेचे मुली किती मुली आहे रे शाळेचे? शाळेची मुली किती आहे पाठीमाग? आठ मुली आहे शाळेचे.